हिंदू संस्कृती आणि धर्मामध्ये एखादा व्यक्ती मरण पावल्यानंतर त्याचे अंतिम संस्कार करण्याची विशिष्ट पद्धत असते. त्याच पद्धतीनुसार मृत व्यक्तीच्या तोंडात अंतिम संस्कार करताना सोनं ठेवलं जातं, मगच अग्नी दिला जातो. यामागे नक्की काय कारण असेल असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. सोन्याचे भाव आकाशाला भिडले असताना मृत व्यक्तीच्या शरीरावर सोनं ठेवणं ही पद्धत का बरं असेल असे मनात आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आज पाहूयात अंतिम संस्कार करताना मृत व्यक्तीच्या तोंडात सोनं ठेवल्याचे धार्मिक कारण काय आहे. आत्मिक शुद्धता. मृत व्यक्तीचे शरीर तर अग्नीत सामावते, मात्र त्याच्या आत्म्याचा प्रवास सुरू होतो. मृत व्यक्तीच्या तोंडात सोनं ठेवण्याची प्रथा अनेक संस्कृतीमध्ये पाळली जाते आणि यामागे अनेक कारणं आहेत. धार्मिक मान्यतेनुसार सोन्याला पवित्र आणि शुभ धातू मानले जाते. त्यामुळे मृत व्यक्तीच्या तोंडात सोने ठेवल्यास आत्म्याला शुद्धता मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. मोक्ष प्रदान. एखादी व्यक्ती मरण पावल्यानंतर तिच्या आत्म्याला शांती मिळावी अशी प्रार्थना सर्वजण देवाकडे करतात. याचा अर्थ आत्म्यास मोक्ष मिळून स्वर्गप्राप्ती व्हावी असा असतो. सोनं हे आत्म्याला स्वर्गाची दालने खुली करण्यासाठी मदत करते असे मानले जाते. सोन्याच्या धातूला धार्मिक महत्त्व असल्याने व्यक्तीच्या अंतिम प्रवासात ते मोक्ष प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरते. संस्कार पद्धत. हिंदू प्रमाणेच अनेक संस्कृतीमध्ये सोन्याने बनवलेल्या वस्तू किंवा सोन्याचे तुकडे अंतिम संस्काराच्या पद्धतीचा महत्त्वपूर्ण भाग मानतात. त्यामुळे हे सोन्याचे तुकडे आत्म्याला मोक्ष मिळवण्यासाठी किंवा स्वर्गात जाण्यासाठी मदत करतात अशी समजूत असल्याने मृत व्यक्तीच्या तोंडात सोन्याचा छोटासा मणी किंवा वस्तू ठेवली जाते. सोने नसेल तर सोन्याचे भाव किती वधारलेत हे सर्वांनाच माहीत आहे. प्रत्येक व्यक्तीला सोने घेणे शक्य होत नाही. अशावेळी धार्मिक मान्यतेनुसार मृत व्यक्तीच्या तोंडात तुळशीपत्र आणि गंगाजल सोडतात. यामुळे देखील व्यक्तीला मोक्ष मिळून त्याच्या आत्म्यास शांती मिळते असे म्हणतात.